ऑफिसनंतर बाहेर जायचं आहे आपल्याला. तेवढ्यात तिथे माझी मैत्रीण राणी आली. मला बॉससोबत त्या अवस्थेत बघून ती थोडी गडबडली आणि म्हणाली, सॉरी, मी चुकीच्या वेळेला आले. आणि ती केबिनमधून बाहेर निघून गेली. मी लगेच तिच्या मागे मागे गेले आणि तिला समजावण्याचा प्रयत्न करू लागले की तू बघितलंस तसं काही नाही. तेव्हा राणी म्हणाली, जाऊ दे ना, त्यात समजावण्यासारखं काय आहे? मला काय प्रॉब्लेम असणार आहे तुझ्या आणि बॉसच्या अफेअरचा? पण मला तुला त्या अवस्थेत बघून थोडं आश्चर्य वाटलं. मी तिला म्हणाले, हे सगळं थोडं मजा मस्ती म्हणून चाललं होतं. जीवनात थोडा आनंद देखील पाहिजे ना. राणी म्हणाली, सगळं तर ठीक चाललंय तुझ्या लाईफमध्ये. एवढा चांगला काळजी घेणारा आणि प्रेम करणारा नवरा तुला मिळालाय. एक्स्ट्रा आनंद मिळवण्याच्या चक्करमध्ये का स्वतःच्या जीवनात प्रॉब्लेम ओढून घेतेस? तेव्हा मी तिला म्हणाले, खूप बोरिंग चालली आहे माझी लाईफ, काहीतरी इंटरेस्टिंग असलं पाहिजे ना. राणी म्हणाली, पण जर पियुषला हे सगळं समजलं तर काय होईल याचा विचार केला आहेस का? मी तिला म्हणाले, नाही कळणार त्याला कधीच, आणि तू जास्त विचार करून मलाही टेन्शन देऊ नकोस. माझं आता कॉफी पिण्याचं मन करतंय, चल आपण कॉफी पिऊया. दुसऱ्या दिवशी सकाळी राणी मला म्हणाली, काल तू जेव्हा ऑफिसमध्ये नव्हतीस तेव्हा मला पियुषचा कॉल आला होता. मी तिला म्हणाले, माहीतच होतं तुला त्याचा कॉल येणार, कारण मला सारखा सारखा कॉल करून त्रास देईल म्हणून मी माझा फोन बंद करून ठेवला होता. राणी म्हणाली, एक कॉल करून तू त्याला सांगू शकत होतीस की मी ऑफिसमध्ये आहे म्हणून. मी म्हणाले, मी आपल्या बॉससोबत आकाशसोबत होते. त्याच्यासमोर नवऱ्याला खोटं बोलून आकाशचा आणि माझा मूड खराब करून घ्यायचा नव्हता मला. आणि तसंही तू केलंस ना सगळं काही ठीक, मग आता काय? राणी म्हणाली, मी असं किती दिवस तुझ्या नवऱ्यासोबत तुझ्याबद्दल खोटं बोलणार आहे? आणि आतापर्यंत तुझ्यात आणि बॉसमध्ये जे चालू होतं ते ठीक होतं, पण आता हे लॉजवर वगैरे जाणं, तू तुझी मर्यादा सोडून वागत आहेस असं तुला वाटत नाही का? राणी मला असं बोलल्यावर मला तिचा खूप राग आला. मी तिला म्हणाले, आतापर्यंत तुझं खूप ऐकून घेतलं, आता तू तुझी मर्यादा सोडत आहेस. तेव्हा राणी मला म्हणाली, रागवू नकोस ना यार, मी तुझी मैत्रीण आहे, मी तुझ्या भल्याचाच विचार करते. तू विनाकारण तुझं वैवाहिक जीवन धोक्यात घालत आहेस. तेव्हा मी तिला म्हणाले, माझी लाईफ आहे, मी बघून घेईन. मला असं का वाटतंय की तू माझ्यावर जळतेस? कारण माझ्या या वयातही मला ऑफर मिळते तेही बॉसची. तू तर सोडूनच दे, तुझ्या डोक्याच्या बाहेरचं आहे हे सगळं. हे असलं भाषण मला परत देऊ नको.
आणि तुला जर मैत्रीच निभवायची असेल तर माझ्या नवऱ्याचा कॉल आला तर माझ्यासाठी थोडं खोटं बोल, एवढं माझ्यासाठी खूप आहे. आणि कृपा करून मला शहाणपणा शिकवू नको. दुसऱ्या दिवशी मी आकाशसोबत बाहेर गेले होते. त्या दिवशी आकाशने मला माझ्या आवडीची खूप सारी शॉपिंग करून दिली होती. आज तो खूपच खुश दिसत होता, कारण त्याची बायको सुट्टीसाठी माहेरी गेली होती आणि याच संधीचा फायदा घेऊन तो मला त्याच्या घरी घेऊन गेला होता. तो आज खूप रोमॅन्टिक मूडमध्ये होता. त्याने माझ्यावर भरभरून प्रेम केलं. मला त्याला सोडून घरी जावंसं वाटत नव्हतं. तेवढ्यात दाराची बेल वाजली. आकाशला आणि मला वाटलं की खाण्याचं पार्सल आलं असेल. आकाशने जाऊन दरवाजा उघडला तर त्याच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला होता. मी त्याला आतून विचारत होते, आकाश कोण आहे बाहेर? तर तो काहीच उत्तर देत नव्हता. म्हणून मीच बाहेर आले तर माझ्याही पायाखालची जमीनच सरकली, कारण समोर माझा नवरा पियुष उभा होता. त्याने मला त्या अवस्थेत बघितलं जे कधीच बघायला नको होतं. मी खूप शॉर्ट्स कपडे घातले होते, माझे केस विस्कटले होते. मला त्या अवस्थेत बघून पियुषच्या डोळ्यात पाणी आलं. तो मला म्हणाला, खरं तर आज आपल्या लग्नाचा दुसरा वाढदिवस होता, म्हणून मी माझ्या कामावर अर्धी सुट्टी टाकून तुला सरप्राईज देण्यासाठी आलो होतो, पण तूच मला मोठं सरप्राईज दिलंस. मी तुझ्यासाठी गिफ्टही आणलं होतं. हे घे माझ्याकडून तुला शेवटचं गिफ्ट. आणि त्याने माझ्या हातात ते गिफ्ट ठेवलं आणि तो तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी मी ऑफिसमध्ये पोहोचले तर सगळे माझ्याबद्दल कुजबूज करत होते आणि माझ्याकडे घाणेरड्या नजरेने बघत होते. तेव्हा मी राणीला विचारलं, राणी, पियुषला आकाशच्या घरचा पत्ता कसा काय मिळाला? तेव्हा राणीने मला घडलेली सगळी हकीकत सांगितली. काल माझा नवरा पियुष अचानक ऑफिसमध्ये आला होता. तेवढ्यात त्याला राणी दिसली. तो राणीला माझ्याबद्दल विचारू लागला. तेव्हा राणीने त्याला विचारलं, पण तू आता इथे कसा काय? पियुष म्हणाला, आज आमच्या लग्नाचा दुसरा वाढदिवस आहे, म्हणून मी अर्ध्या दिवसाची सुट्टी टाकून आलो आहे. म्हटलं रियाला सरप्राईज द्यायचं आणि तिला बाहेर फिरायलाही घेऊन जायचं, पण ती कुठे आहे? राणी त्याला काहीतरी समजावून सांगणार तेवढ्यात आमचा ऑफिस बॉय तिथे आला आणि पियुषला म्हणाला, तुम्ही रिया मॅडमचे पती ना? मॅडम तर दुपारीच सरांसोबत गेल्या आहेत. पियुषने त्याच्याकडून बॉसचा पत्ता मागितला. राणीने त्याला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण पियुष तिला म्हणाला, जातो ना मी त्याच्या घरी, सरप्राईजसुद्धा द्यायचा आहे मला तिला. पियुष आमच्या ऑफिसमधून निघाल्यावर राणीने लगेच मला कॉल केला हे सांगण्यासाठी की पियुष तिथे येत आहे, पण मी नेहमीप्रमाणे माझा फोन बंद केला होता. मला माझ्या वागण्यावर आता खूप पश्चाताप होत होता, पण माझ्या हातून वेळ निघून गेली होती. संध्याकाळी जेव्हा मी घरी गेले तेव्हा पियुषने मला घरातून बाहेर काढलं आणि माझ्या तोंडावर घटस्फोटाचे पेपर फेकले. म्हणाला, आजपासून तुझा आणि माझा कायमचा संबंध संपला.
आता मी तो जॉबही सोडला होता आणि माझ्या गावी माहेरी जायला निघाले होते. तिथे राणी मला शेवटचं भेटण्यासाठी आली होती. ती मला म्हणाली, आता ही चूक पुन्हा करू नकोस, पुन्हा नव्याने आयुष्याला सुरुवात कर. तिचं म्हणणं होतं की दुसरं लग्न कर आणि ती तिथून निघून गेली. मी मात्र तिच्याकडे बघत मनातल्या मनात विचार करत होते की जर मी राणीचं तेव्हा ऐकलं असतं तर आज ही माझ्यावर वेळ आली नसती.